विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधान चिरायु हो, भारतीय संविधान चिरायु हो. बाबासाहेब आंबेडकरांचा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शाहू महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. महात्मा फुल्यांचा. सावित्रीमाईचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शाहू महाराजांचा. राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा. माता रमाईचा. आंबेडकरांचा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शाहू महाराजांचा. छत्रपती शाहू महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा. माता रमाईचा. माता सावित्रीमाईचा. जय भीम. सर्वांना.
अ, मित्रांनो, आज आपण नागपूरच्या या संविधान परिसरामध्ये पोहोचलो आणि अ, थेट आपल्या चॅनलशी अरुण गाये साहेब, रमेश तिरे साहेब आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून UGC त्यांच्या एक एक आंदोलन पुकारलं आहे, त्याकरता इथे पोहोचले आहे. जनतेला आवाहन करण्यासाठी पोहोचले आहे. अ, तर आपल्या चॅनलशी अरुण गाये साहेब जुळलेले आहे. काय सांगा सर्व तर आपला परिचय सांगा.
प्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आता नुकताच U G C act वीस सव्वीस म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोगातर्फे जो नियमावली तयार केली वीस सव्वीस, यामध्ये पूर्वी एस सी एस टीचा समावेश होता आणि आता ओबीसीचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. त्याचं नियमावलीमध्ये असं आहे की जातीभेदावर उच्च शिक्षण संस्थांमध्ये जो जातीभेद होतो त्याच्या विरोधामध्ये ज्यांनी समिती करून त्यांच्यावर कारवाई, कठोर कारवाई करण्याबाबतचा त्या नियमावलीमध्ये समावेश आहे. एवढंच नव्हे तर शिक्षण संस्थांची मान्यता काढून घेण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे आणि प्रत्येक महाविद्यालय आणि विद्यापीठ स्तरावरती समित्या गठीत करण्याचे त्यामध्ये त्या नियमावलीमध्ये त्याचा समावेश आहे. परंतु यामध्ये जेव्हा ओबीसींचा समावेश केला की ओबीसी सोबतही जातीभेद होऊ शकतो होतो, त्यामुळे इथला उच्चवर्गीय जो आहे समाज तो एकत्र आला आणि त्यांनी त्याला विरोध केला आणि विरोध केल्यानंतर आपल्या सुप्रीम कोर्टाने त्याला स्थगिती दिली. वास्तविक वीस बाराचा जो कायदा होता, जी नियमावली होती, त्यामध्ये या उच्च संस्था शिक्षण संस्थांमध्ये या भेदाबाबतचा नियमावली ऑलरेडी होती. परंतु रोहित वेमुला आणि पायल तडवी यांची जी प्रकरणं घडली त्यामुळे त्यांच्या दिशा वाळेकर नावाची एक वकील यांनी सर्वोच्च न्यायालयात केस दाखल केली आणि म्हटलं की हे जातीभेद आणि जातीय अत्याचार या भावनेतून झालेले हे प्रकरण आहेत, यासाठी कठोर नियमावली करण्यात यावी. त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने त्याची दखल घेऊन यू जी सीला सांगितलं की तुम्ही याची कठोर नियमावली तयार करावी. मग जेव्हा सर्वोच्च न्यायालय सांगतं की या वीस बाराच्या याच्यामध्ये नियमामध्ये दुरुस्ती करावी, त्याच्या सुधारित नियमावली तयार करावी, ती केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. त्यामुळे जेव्हा जेव्हा ओबीसीच्या न्याय हक्काच्या म्हणजे कायदे केले जातात तेव्हा तेव्हा इथला उच्चवर्णीय वर्ग त्या विरोधात उभा होतो. मग तो मंडल आयोगाचा आरक्षणाच्या बाबत असो, त्या अनुसूची आपल्या जातीच्या ते जनगणना असो, ओबीसीची जनगणना असो, या विरोधात इथला उच्चवर्गीय उभा होतो. म्हणून आमची अशी मागणी आहे की यू जी सी ॲक्ट जो आहे वीस सव्वीसचा तो तात्काळ लागू करावा आणि जनगणनेमध्ये आता जी भारतीय जनगणना सुरू होणार आहे त्यामध्ये एस सी एस टीच्या सोबत ओबीसीचा सुद्धा समावेश करावा. कारण जे आता गॅझेट निघालं आहे त्यामध्ये फक्त एस सी एस टीचा समावेश आहे, ओबीसीचा समावेश नाही. मग जाती जनगणना जर तुम्ही करत असाल तर ओबीसी प्रवर्ग कुठे आहे, म्हणून त्या प्रवर्गाचाही समावेश करावा. आणि ईव्हीएम बाबत ईव्हीएम बंद करावं. ईव्हीएम सर्वात मोठं षडयंत्र या भारतामध्ये आहे. ते ईव्हीएम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत इथली सत्ता बहुजनांच्या हातामध्ये येणार नाही. म्हणून ईव्हीएम बंद करा, बॅलेट पेपर निवडणुका घ्या. या मागणीसाठी इथे संविधान चौकामध्ये भव्य आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. यामध्ये ओबीसी संघटनांचा समावेश आहे, यामध्ये कास्टलाईफ कर्मचारी संघटनेचा समावेश आहे, इथे संयुक्त म्हणतात त्याला ओबीसी संघटना आहेत, आदिवासी एम्प्लॉई फेडरेशन आहे, आशा वर्कर संघटना आहे, त्या सर्व संघटना मिळून आम्ही इथे आंदोलन ठेवलेलं आहे आणि हे भव्य प्रमाणात ते आम्ही साजरा करू. माझी सर्व ओबीसी बांधवांना, एस सी एस टी बांधवांना, तमाम मायनॉरिटी सुद्धा, कारण जेवढे जेवढे जे आहेत या कायद्याचे जे लाभार्थी जे आहेत त्यामध्ये मायनॉरिटी सुद्धा येतो. म्हणून या सर्वांनी मोठ्या संख्येने संविधान चौकामध्ये सकाळी बारा ते पाच पर्यंतचं हे आंदोलन आहे, यामध्ये सहभागी व्हावं अशी मी आग्रहाची विनंती सर्व लोकांना करतो. धन्यवाद.
हे होते अरुण गाडे साहेब आणि युजीसीच्या या मुद्द्यावर आणि बॅलेट पेपरवर चुनाव झाले पाहिजे आणि ईव्हीएमच्या या विषयाला घेऊन मोठं आंदोलन आहे, याकडे तिथे आज आपण त्याविषयी त्यांनी चर्चा केली होती. आपल्याकडे रमेश पिहे साहेब सुद्धा जुळलेले आहे. एक त्यांचा एक जनसमूह त्यांच्या पाठीशी, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. काय सांगेल?
प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहेत, ओबीसी जनमोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि ओबीसी क्रांती दलाचा वर्किंग प्रेसिडेंट आहेत. संविधान चौकामध्ये एक भव्य आपण धरणे आंदोलन करतो आहोत, त्याचं अपील करण्यासाठी आज आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून लोकांना अपील करण्याचं जो प्रयत्न आहे तो आम्ही सुरू केलेला आहे. मुळात मुद्दा हा आहे की जो यू जी सी ॲक्ट संसदेमध्ये पास झाला होता आणि सर्वांनी विचारपूर्वक या दोन हजार वीस नंतर जो काही ॲक्ट आहे हा सव्वीसमध्ये त्याला पुन्हा रिशेड्यूल करून आधीचा जो एस सी एस टी प्रवर्ग आहे त्यांना तिथे प्रावधान होतच होतं, परंतु या रिसेंट ॲक्टमध्ये त्यामध्ये ओबीसी सम्मिलित करण्यात आला आणि जेव्हा ओबीसी सम्मिलित करण्यात आला त्यावेळेस या सवर्ण लोकांनी त्याचा विरोध करणं सुरू केलं, कारण S C S T O B C आणि ओबीसी मध्ये असलेला काही जो मायनॉरिटीचा भाग आहे हा जर एकत्र आला तर कदाचित उद्याची जी काही समीकरणं आहेत मग ती सामाजिक असेल किंवा मग ती राजकीय असेल ती बिघडतील. या अनुषंगाने त्यांनी आपल्याच मंडळींना प्रवृत्त करून काही लोकांनी या ॲक्टच्या विरोधात अपील करायला लावलं आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला. वास्तविक स्टे देण्याचं काही प्रयोजन नाही होत. जेव्हा वीस वीस हजार खटले सुप्रीम कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणात सेन्सिटिव्ह मॅटर पडून असताना त्याच्यावर सुप्रीम कोर्टाला भाष्य करण्याची वेळ नाही आहे, परंतु केवळ एक सात आठ दिवसाच्या अंतरानंतर काही मंडळी आवाज करतात काय किंवा कोणी अपील करतं काय आणि त्यानंतर लागली सुप्रीम कोर्ट त्याला स्टे देतं. म्हणजे सरळ सरळ ज्या पद्धतीने मंडल आयोगाचं इम्प्लिमेंटेशन करताना जो विरोध झाला तोच विरोध या सवर्णांच्या माध्यमातून या ॲक्टला आता करता केला जात आहे. मुळात हा ॲक्ट अतिशय चांगला आहे. एस सी एस टी साठी ॲट्रॉसिटीचा कायदा आहे, ओबीसी साठी नाही आहे, परंतु ओबीसी प्रवर्गावरही ॲट्रॉसिटीचेच प्रकार होतात आणि म्हणून पायल तडवी असेल किंवा त्यानंतर विमित वेमुला असेल यांच्या प्रकरणातनं त्यांच्या आईनी पालकांनी जे काही सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली त्यानंतर केंद्र सरकारने उचललेलं हे एक सामाजिक समतोलाचं पाऊल होतं. परंतु या सरकारला हे नको आहेत. त्यांनी एस सी एस टी मायनॉरिटीजला ओबीसीला प्लीज करण्यासाठी त्याला लागू केल्यासारखं दाखवलं आणि आपल्याच माणसाकरवी पुन्हा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून त्याला स्टे दिला, म्हणून त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. दुसरी गोष्ट ही आहे की आता जी होऊ घातलेली दोन हजार सव्वीसची जी जनगणना आहे या जनगणनेमध्ये जे तेहतीस कॉलम आहेत या तेहतीस कॉलममध्ये बाराव्या कॉलममध्ये एस सी एस टी प्रवर्गाचा जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा आहे, परंतु एस सी एस टी आणि अन्य असाच उल्लेख आहे, ओबीसीचा उल्लेख नाही. ज्या गोष्टीवर राजनाथ सिंगांनी दोन हजार अठरामध्ये प्रॉमिस केलं होतं, ज्यावर पुन्हा भारताच्या प्राईम मिनिस्टरनी भाष्य केलं की आम्ही जातनिहाय जनगणना करू, गृहमंत्र्यांनी म्हटलं की आम्ही जातनिहाय जनगणना करू, पण जेव्हा कॉलम बनलेत त्यावेळेस हेतू पुरस्सर ओबीसीचा कॉलम त्यातनं गहाळ करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांना ओबीसींना कन्सिडर करायचं नाही आहे. मुळात जर हे सरकार म्हणतायत की आम्ही हिंदुत्ववादी आहोत और हम हिंदू की सरकार बनाएंगे, तर मग ओबीसी हा हिंदू नाही का? त्यांच्यासोबत अन्याय का? आमचं म्हणणं आहे की या देशातला प्रत्येक नागरिक पहिले भारतीय आहेत, पहिले तो या देशाचा नागरिक आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई तो नंतर आहेत. पहिले आम्हाला आमच्या घटनेनुसार आणि मंडल आयोगानुसार जे काही बावन्न टक्के आम्ही आहोत, आमची जनगणना झाली पाहिजेत आणि आम्हाला संख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा एक अतिशय सेन्सिटिव्ह आहे की जे तेलंगणामध्ये त्या दिवशी आपण बघितलं असेल की राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा पुतळ्याची जी विटंबना करण्यात आली, तो पुतळा हटवण्याचा जो प्रयत्न करण्यात आला, त्याही विरोधात तिथल्या सरकारला सोबतच केंद्र सरकारला आमची विनंती नाही तर चेतावणी आहे की सगळ्या अशा महापुरुषांचे जे पुतळे आहेत हे आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांना अबाधित ठेवण्यात यावं, कुठल्याही प्रकारची अशी त्यांची विटंबना करता कामा नये. या सर्व मुद्द्यावर धरून राष्ट्रीय एकता आंदोलन आणि सकल ओबीसी महामोर्चा सोबतच अन्य जे काही वेगवेगळ्या संघटना आहेत, राष्ट्रीय संयुक्त मोर्चा असेल, आशा वर्कर्स असेल, कास्टाईप संघटना असेल, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन असेल किंवा एम डी पी असेल, या सर्व O B C, S C, S T मायनॉरिटीच्या संघटना एकत्र येऊन या संविधान चौकामध्ये एक भव्य निदर्शन आंदोलन ठेवलेलं आहे. यामध्ये सर्व प्रवर्गाच्या S C, S C D, S T, O B C, minorities या सर्व लोकांनी आपले न्यायिक हक्क प्राप्त करून देण्यासाठी या लढ्यामध्ये सामील व्हावं. बारा ते पाच पर्यंत हे आंदोलन आहेत. त्यानंतर आपल्याला कलेक्टरच्या माध्यमातून देशाच्या पी एमला, राष्ट्रपतींना आणि गृहमंत्र्याला आणि जे संबंधित जे अधिकारी आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना पण निवेदन द्यायचं आहे. या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी सर्व संघटनांच्या वतीने अपील करतो. जय भारत, जय संविधान, जय भीम.
हे होते रमेश तिथे साहेब आणि त्यांनी आपलं ठामपणे मत सांगितलेलं आहे. आणि काँग्रेसचे आशा वर्कर संघटनेचे काँग्रेसचे रवींद्र साठे दिलेलं आहे. आणि बारा तारखेला एक मोठं आंदोलन झालेला होता आणि या आंदोलनामध्ये विशेष आपल्या मागण्याला घेऊन सुद्धा आंदोलन करण्यात आला होता आणि त्यांच्या मागे सुद्धा एक मोठा जनसमूह आहे आणि ते आव्हान करत जनतेला आव्हान करण्यासाठी ते पोहोचले आहे. काय सांगा सर, आपला परिचय सांगा.
मी कॉम्रेड राजेंद्र साठे, मी आशा वर्कर युनियनचे अध्यक्ष असण्यासोबतच सी I T यूच्या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या पदाधिकारी सुद्धा आहे. आज इथे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या संविधान चौकामध्ये याकरता जमलेलो आहोत युजीसीच्या अंतर्गत असणाऱ्या ओबीसी समाजाला, या ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना त्यांचे अबाधित जे हक्क त्यांना मिळायला हवे होते त्याच्यातून त्यांनी बाहेर काढलेले आहेत. ज्या पद्धतीने एस सी एस टी मधील विद्यार्थ्यांवर जे अन्याय अत्याचार होत होते आणि युजीसीच्या अंतर्गत त्या कायद्यामध्ये ते समाविष्ट होते, त्याच पद्धतीने ओबीसी समाजाला सुद्धा नंतर समाविष्ट करण्यात आलं. परंतु सरकारची जे मनुवादी प्रवृत्तीची जी सरकार आहे त्यांनी आपल्या षडयंत्रातून ओबीसी समाजाला बाहेर काढलेला आहे. आमचा जो लढा आहे तो जातीविरहित लढा आहे, परंतु जातीविरहित जो लढा आहे त्या लढ्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारातून आम्ही हेच मानतो तर या देशामध्ये चाहे कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, कोणत्याही पंथाच्या व्यक्ती असो, कोणत्याही भाषेच्या व्यक्ती असो, त्या सर्वांना समान अधिकार मिळायला हवा. परंतु या देशातील भाजपाची सरकार म्हणजे जी मनुवादी प्रवृत्तीची जी सरकार आहे ती जातीपातीच्या नावावर अंधश्रद्धेच्या विळख्यामध्ये ओबीसी समाजाला आणि इतर लोकांना गोवण्याचे हे प्रयत्न करत आहे. आज अगर एस सी एस टी आणि ओबीसी समाजातले अगर विद्यार्थी अगर शिकले, त्यांची शैक्षणिक पात्र पात्रता वाढली तर ते आपले हक्क हे मागण्याचा प्रयत्न करतील. म्हणून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याकरता हे सरकारचे षडयंत्र आहे. त्यांची इच्छा हीच आहे की ओबीसी समाजाने फक्त मंदिरामध्ये यावं, अंधश्रद्धेच्या विळख्यामध्ये लटकून राहावं, तिथे दानधर्म करावा आणि त्याचा फायदा यांनी उचलावा. सत्तेमध्ये त्यांची भागीदारी कोणती नसावी हे भारतीय जनता पक्ष आणि जे मनुवादी प्रवृत्तीचे त्यांच्या सोबत असलेले लोक आहेत त्यांची प्रवृत्ती आहे. या देशातील महापुरुषांचे पुतळे हटवणे, पुतळे तोडणे आणि ज्यांनी इंग्रजांबरोबर साठगाठ केली त्यांचे पुतळे लावणे, त्यांचा जय जयकार करणे ही प्रवृत्ती या सरकारची आहे. कालच या संविधान चौकामध्ये एक मोठं आंदोलन झालं. ते आंदोलन काय होतं? मोदी सरकारच्या कामगार, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, युवकांच्या विरोधी जे धोरण अवलंबत आहे त्याचा निषेध करण्याकरता कालचं हे आंदोलन झालं. या संविधान चौकामध्ये कालच्या ज्या देशव्यापी संपाच्या उपलक्ष्यामध्ये विविध दहा संघटना एकवटल्या होत्या, मोठं इथे आंदोलन झालं, एक दिवसाचा संप केला. त्या संपामध्ये जे एकोणतीस जे कामगार कायदे जे होते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये नमूद केले, ज्यामध्ये सर्व कामगारांना समान अधिकार, चाहे मग कोणत्याही जाती धर्माचे असो, त्या कामगारांना त्यांचे हक्क मिळावे त्यामध्ये नमूद होते. परंतु कामगारांचे हक्क बाहेर काढून अडाणी अंबानी सारख्या मोठ्या मातब्बर व्यापारी किंवा इतर जे कंत्राटदार, मोठे कंत्राटदार ज्यांच्या जवळचे आहेत त्यांना तो अधिकार मिळावा आणि कामगारांना त्यांच्या अधिकारापासून वंचित करावं, हे सरकारचे षडयंत्र आहे. म्हणून चार कामगार कायद्याच्या विरोधामध्ये ते आंदोलन होतं. चार कामगार कायद्यामध्ये महत्वाचे विषय, कामगारांना आठ तासातून बारा तास काम करावं लागेल. दुसरा विषय आहे की कामगार आपल्या मताने पगाराची मागणी करू शकत नाही, पगाराकरता आंदोलन करू शकत नाही, त्याचबरोबर सुट्टी घेऊ शकत नाही, नाही पडलं तर काम सोडू शकत नाही. हे अधिकार सर्व त्या मालकाकडे राहतील.
जो आंदोलन आहे, जनतेला काय आव्हान करताना तुम्ही सांगाल?
बघा, मी जनतेला आंदोलन एकच करतो, हा विषय फक्त ओबीसीचा नाही आहे, हा विषय या भारतातील विविध जाती धर्माचे जे लोक आहेत, जे वंचित आहेत, जे पीडित आहेत, या सर्वांनी याकरता एकत्रितपणे येणे गरजेचे आहे. आज अगर ओबीसी समाजाबरोबर या ओबीसी वर्गाबरोबर जर घात झाला तर उद्या इतरांबरोबर घात होणार आणि ईव्हीएमच्या नावाने ईव्हीएम ला हाताळून ज्या पद्धतीने षडयंत्र करून सरकार वारंवार सत्तेत बसत आहे आहे त्यांची लायकी नसून बसत आहे आणि त्याला आपण आळा घालू शकत नाही. म्हणून या युजीसीच्या माध्यमातून जे आंदोलन उभं होत आहे त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित होणे हे गरजेचे आहे. म्हणून जनतेने या संविधान चौकामध्ये जे आंदोलन आहे त्यामध्ये सामील व्हावं अशी मी नागरिकांना अपील करतो.
ॲडव्होकेट ॲडव्होकेट निकोले साहेब सुद्धा जुळलेले आहे आणि त्यांनी सुद्धा या करिता जनतेला आव्हान करण्यासाठी पोहोचले आहे. काय सांगा सर, जाणून घेऊया सर, सर आपला परिचय सांगा.
मी सर्व जनतेला आवाहन करतो की कायदा बनल्यानंतर हा युजीसीच्या फायद्याचा होता आणि हा सोशल जस्टिसचा भाग होता, हा सामाजिक न्यायाचा भाग असून जो कायदा बनला तो उत्तम होता, कारण की त्यामध्ये एस सी एस टी लोकांना जे फायदे मिळत होते ते ओबीसींना पण देण्यात आले होते, कारण की अन्याय अत्याचार हा ओबीसीवर सुद्धा होतो ह्या देशामध्ये. मग त्यामुळे त्यांना दिलेला जो कायदा होता हा कायदा सुप्रीम कोर्टात जे समिती गठन करण्यात आली होती त्या समितीच्या मार्फत तो कायदा तयार झाला आणि कायद्याला कायद्याला जे रूपांतर केले, जे लोकसभेने आणि राज्यसभेने पारित करून जो कायदा झाला लोकांपर्यंत पोहोचावा, ज्यावेळेस पोहोचण्याची ते वेळ आली त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टांनी त्याला स्थगनादेश दिला. माझं म्हणणं असं आहे की जेव्हा सामाजिक न्यायाचा कुठलाही भाग होतो, सर्वांना समान अधिकार देण्याचा जेव्हा भाग होतो, त्यावेळेस त्यामध्ये कुणीतरी जाऊन सुमोटो तिथे एक पी I L दाखल करतात आणि त्या पी I एलच्या आधारे तो कायदाच कायद्याला स्थगना स्थगनादेश दिला जातो, त्यामुळे तो कायदा इम्प्लिमेंट होत नाही. मंडल आयोगाच्या वेळी तसंच झाला. आता जातीनिहाय जनगणना आहे त्यामध्ये सुद्धा तसाच प्रयत्न केला जात आहे. तर मग ह्या लोकांनी जे ओबीसी वर्ग आहेत, एस सी एस टी आणि एस सी आणि एस टी आणि ओबीसी हे आणि मायनॉरिटी वगैरे सर्व लोक आहेत, जाती धर्म कुठलाही असो, पण जेव्हा ज्यावेळेस सामाजिक न्यायाचा प्रश्न येते, ज्यावेळेस सामाजिक न्याय पाहिजे, रोहित वेमुलासोबत झालेली घटना, तडवीसोबत झालेली घटना अत्यंत वाईट होती. त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्व विद्वान लोकांनी एकत्रित येऊन आणि कायदा बनवला. कायदा हा पारित झाल्यानंतर त्याला लागू करणं हे महत्वाचं होतं, पण त्याला बंद करण्यात आलं. त्यामुळे युजीसीचा हा कायदा त्वरित लागू व्हावा लागू व्हावा यासाठी इथे दहा ते पाच संविधान चौकात धरणे दिले आहेत. त्या धरण्याला माझं असं म्हणणं आहे की खालच्या पातळीतले लोक तर सर्वच येतात, पण जे ह्या समाजातले उच्चभ्रू लोक आहेत, जे शिक्षित आहेत, त्यांनी जे सरकारी कर्मचारी आहेत, मोठ्या मोठ्या पदावर आहेत, जे रिटायर झालेले आहेत आणि आज सर्व जे लोक लाभान्वित आहेत त्या सर्व लोकांनी इथे येऊन आपलं सहकार्य द्यावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रीय एकता आंदोलनाचा राष्ट्रीय एकता आंदोलनाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा राष्ट्रपिता महात्मा फुलांचा राष्ट्रपिता महात्मा फुलांचा माता सावित्री माईचा माता सावित्री माईचा माता रमाईचा माता रमाईचा.
विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो. विजय असो, विजय विजय असो, विजय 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 असो, विजय असो, विजय.
चलो संविधान चौक, चलो संविधान चौक.
एस सी एस टी ओबीसीच्या एकजुटीचा विजय.
त्या न्याय हक्कासाठी.
एस सी एस टी ओबीसीच्या न्याय हक्काचा
विजय असो, विजय असो. संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय.